उपस्थित सर्व मान्यवरांचं मी प्राध्यापक महादेव बन काका गणेश उत्सवाच्या वतीने आलेल्या सर्व मान्यवरांचं हार्दिक हार्दिक स्वागत करतो. वारकरी संप्रदायामध्ये अतिशय अग्रणी आणि गुरुस्थानी मानले जाणारे आमचे गुरुवर्य आदरणीय सन्माननीय गुरुबाबा महाराज औसेकर यांची काही क्षणामध्ये या ठिकाणी चक्री भजनाची सेवा प्रारंभ होणार आहे. गेली 332 वर्षापासनं या महाराष्ट्रामध्ये वारकरी संप्रदायामध्ये नाथ संस्थानचे गुरुगादीचे गुरुवर्य आदरणीय सन्माननीय गुरुबाबा महाराज औसेकर आपल्या परंपरेनुसार ही सेवा सर्व भक्तगणांना अतिशय तल्लीन होऊन समर्पित करत असतात. वारकरी संप्रदायाने भक्ती संगीतातील अनेक रूपे मानव जातीला दिली आहेत. चक्री भजन हे वारकरी संप्रदायातील सर्वात वैशिष्ट्यपूर्ण परंपरा म्हणून ओळखली जाते. ही परंपरा 332 वर्षापासून सुरू आहे. अनेक परंपरेनुसार अनेक वारकरी संप्रदायातील मंडळी यामध्ये तल्लीन होतात, नतमस्तक होतात. मन प्रसन्न करणारा हा संप्रदाय आहे. आमच्या गणेश उत्सवाचं एक वैशिष्ट्य आहे, संस्कृती कशी जोपासली पाहिजे, परंपरा कशी टिकली पाहिजे. आमच्या समाजातील प्रत्येक क्षेत्रात कार्य करणाऱ्या व्यक्तींना सन्मान हा मार्ग कसा मिळाला पाहिजे, हा उद्देश गेली अनेक वर्षापासून. आणि औसेकर घराण्याची परंपरा खूप मोठी आहे. या परंपरेने अनेक मान्यवरांना उच्च स्थानी ठेवलेलं आहे. असे आमचे आदरणीय गुरुबाबा महाराज यांची चक्री भजनाची सेवा गेली 7 वर्षापासनं काका गणेश उत्सवाच्या या मंडळाच्या वतीने सर्व रसिक श्रोत्यांना दिली जाते.
आजच्या धकाधकीच्या जीवनामध्ये प्रत्येक माणूस अतिशय तल्लीन व्यस्त झालेला आहे. दोन क्षण सुखाचे शोधण्याचा प्रयत्न करतोय पण मिळत नाही. प्रत्येकाच्या हातामध्ये, घरामध्ये प्रत्येकाच्या हातामध्ये भ्रमणध्वनी आहे. सांगतोय मी, हा उद्देश आहे, कारण या गणेश उत्सवाचा एक उद्देश आहे की आपली संस्कृती आणि परंपरा जपली पाहिजे. माणसांना एकमेकांना बोलण्यासाठी वेळ मिळत नाही. दोन क्षण सुखाचे शोधण्याचा प्रयत्न करत असतो, म्हणून हे उत्सव असतात, सण समारंभ असतात, अनेक कार्य असतात. या उत्सवाचं, या गणेश उत्सवाचं एक वैशिष्ट्य आहे, भव्यतेची परंपरा, संस्कृतीची जोपासना. भारतीय संस्कृतीमध्ये जगाच्या पाठीवरती अतिशय उच्च आहे, मनाला मोहून टाकणारी आहे, पण अभ्यास आपण करत नाही आहोत. परदेशातील मंडळी येतात, आपल्या संस्कृतीचा अभ्यास करतात, पण आपण या संस्कृतीचा अभ्यास करत नाही आहोत. माझा सांगण्याचा उद्देश, या गणेश मंडळाचा सांगण्याचा उद्देश असा आहे की आपण आपली संस्कृती जोपासली पाहिजे, आपली परंपरा जोपासली पाहिजे. या आलेल्या सर्व भावी भक्तांचं मी प्राध्यापक महादेव बन सर्व भक्तांचं हार्दिक हार्दिक स्वागत करतो.
Check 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 hello hello check check check.
काही क्षणामध्ये आदरणीय गुरुवर्य गुरुबाबा महाराज यांची चक्री भजनाची सेवा या ठिकाणी प्रारंभ होणार आहे. तरी सर्व रसिक मायबाप श्रोत्यांनी याचा लाभ घ्यावा. धन्यवाद.
हरी राम कृष्ण हरी विठ्ठल केशवा, राम कृष्ण हरी विठ्ठल केशवा.
राम कृष्ण हरी जय गोविंद राम गोविंद.
टाळी वाजवा, भजन करा, टाळी वाजवा.
जय जय गोविंदा राम गोविंदा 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 जय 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 नारायण हरे. जय जय नारायण हरे. जय जय नारायण हरे. टाळे टाळे नारायण जय जय नारायण हरे.
टाळी टाळी. जय नारायण.
जय जय नारायण हरे.
टाळी टाळी.
जय जय नारायण हरे. जय जय नारायण हरे.
जय जय नारायण हरे. जय जय नारायण हरे. जय जय नारायण हरे. जय जय नारायण हरे. जय जय नारायण हरे. जय जय नारायण हरे. जय जय नारायण हरे. केशवा.
पाठीमागची मंडळी
विठ्ठल केशवा.
राम कृष्ण हरी विठ्ठल केशवा.
राम कृष्ण हरी विठ्ठल केशवा.
हरी राम कृष्ण हरी विठ्ठल केशवा.
राम कृष्ण हरी विठ्ठल केशवा. राम कृष्ण हरी विठ्ठल केशवा. विठ्ठल रखुमाई विठोबा विठ्ठल रखुमाई
विठ्ठल रखुमा, विठ्ठल रखुमा,
गोपा विठ्ठल रखुमाई विठोबा विठ्ठल रखुमाई गोपा विठ्ठल रखुमाई गोपा विठ्ठल रखुमाई विठोबा विठ्ठल रखुमाई गोपा विठ्ठल रखुमाई विठोबा विठ्ठल रखुमाई विठोबा विठ्ठल रखुमाई हे विठ्ठल रखुमाई राम विठ्ठल रखुमाई विठ्ठल रखुमाई राम
भेटे सामुग्री
सामुग्री अवतार
पांडुरंगा
रखुमाई चंद्रभागा
पांडुरंगा
रखुमाई चंद्रभागा
पांडुरंगा
हरे रखुमाई चंद्रभागा रखुमाई चंद्रभागा रखुमाई चंद्रभागा रखुमाई चंद्रभागा हरे रखुमाई चंद्रभागा.
पांडुरंगा
विठ्ठल विठ्ठल हे कृपाघना विठ्ठल विठ्ठल हे केशव विठ्ठल माधव विठ्ठल हे नामा विठ्ठल रामा विठ्ठल हे नाथा विठ्ठल ज्ञानेश्वर विठ्ठल हे ज्ञानेश्वर विठ्ठल महाराज विठ्ठल हे महाराज विठ्ठल महाराज विठ्ठल महाराज विठ्ठल महाराज. यानंतर आदरणीय सद्गुरू.